छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलिसांच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरून रूट मार्च काढण्यात आला. यावेळी शिवजयंती उत्सव शांततेने साजरा करावा असे आवाहन देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. रूट मार्च प्रसंगी येवला शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांच्यासह कर्मचारी तसेच होमगार्ड उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. अ, उद्या साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती अनुषंगाने येवला शहर पोलीस ठाणे येथील अधिकारी व अंमलदार तसेच S R P F platoon यांच्यासह अ, इथं रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील संवेदनशील ठिकाण यातून आपण रूट मार्च घेतलेला आहे आणि शहरातील नागरिकांना शांततेचे आवाहन करण्यात आले आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.